नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती नंदुरबार आवकाली एकशे चाळीस क्विंटल, किमान दर सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर सात हजार पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली दोन हजार पाचशे क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे आवकाली सहाशे पन्नास क्विंटल, कमाल दर सात हजार एकशे पन्नास रुपये, किमान दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सात हजार रुपये जात आहे. एल आर ए मध्यम स्टेपलचा कापूस. पुढील बाजार समिती काटोल आवकाली आहे एकोणनव्वद क्विंटल, कमाल दर सात हजार पन्नास रुपये, किमान दर सहा हजार सातशे.